आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने गोवंश कतलीसाठी अवैधरित्या घेऊन जाणारा पिकअप पोलीस स्टेशन बाणसंबा हद्दीतील आंबेरी रोडवर पकडण्यात आला व वाहनातील तीन बैलाची कत्तल करण्याच्या हेतूने निर्दयपणे दाटीवाटीने वाहतूक करताना पिकअप पकडण्यात आला व त्यातील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व दोन इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे व स्थानिक गुन्हे शाखेचे हिंगोली येथील पथक यांनी केली. अरुण दिपके, T V seven, Hingoli.